श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, desk marathi यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. मित्रांनो, मागील 4 ते 5 दिवसापासून आपल्या desk marathi चॅनलवरती व्हिडिओ येत नव्हते, कारणही तसंच होतं. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने सगळं काही ठीक होईल असा दृढ विश्वास आहे श्री स्वामी समर्थ महाराजांवरती. आणि जे काही घडलं ते खूप वाईट नाही म्हणता येणार, पण खूप क्रिटिकल होतं, परंतु असं कोणाच्याही आयुष्यात घडू नये. ठीक आहे, त्यातूनही सावरतोय. दुःख हे प्रत्येक माणसाला असतं, संकटही प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये येत असतात. तर नक्कीच आपण यातूनही श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याला सावरण्याचा नक्कीच आपल्याला आशीर्वाद श्री स्वामी समर्थ महाराजांचा आहे. तर बघूया, होईल सर्व ठीक, एवढंच फक्त क्लू देतो. आणि श्री स्वामी समर्थ महाराज, जय जय स्वामी समर्थ, रामकृष्ण.